Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. मराठा आरक्षणाचा मुद्दा गेल्या 4 महिन्यांपासून, म्हणजे जवळजवळ 4.5 महिने झाले, आंतरवाली सराटीपासून हे आंदोलन सुरू झालं होतं आणि मुंबईमध्ये जाऊन आम्ही आरक्षण घेऊन येणार अशा प्रकारची घोषणा जी आहे ते जरांगे पाटील यांनी केली होती. मात्र त्यांच्या पदरी आणि मराठा समाजाच्या पदरी काय नेमकं पडलं आहे? शासनाने अध्यादेश दिला आहे, मसुदा दिला आहे आणि त्याची जे आहे ते कशा प्रकारची निकाली काढणार आहेत GR, हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. 16 तारखेपर्यंत जे आहेत त्या या त्यांच्या मसुद्यावर आक्षेप मागवले आहेत आणि त्याच्यानंतर जे आहे ते त्याच्यामध्ये हा मसुदा विचारात घेतला जाईल असं बोललं जातं आहे आणि त्यानंतर सरकार निर्णय घेणार आहे मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये, असं त्या मसुद्यावरून कळतं आहे. आपण आज संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी आहोत आणि सिनियर वकील आपल्यासोबत आहेत v.d. Sapkale साहेब आणि त्यांची थोडक्यात ओळख सांगायची झाली मोठी तर लॉ कॉलेजला यांच्या ज्या काही केसेस असतात, यांचे जे काही खटले असतात, प्रकरण असतात, त्यांचा अभ्यास विद्यार्थ्यांना असतो. ही सगळ्यात मोठी ओळख आहे. साहेबांचं मी सुरुवातीला अभिनंदन करतो आणि आभारसुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो की आम्हाला वेळ दिल्याबद्दल. सर, तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. आपण फक्त कायदेशीर पद्धतीने बोलणार आहोत, म्हणजे कोणालाही आपल्याला या ठिकाणी काउंटर ट्रोल करायचं नाही आहे, आंदोलकांना नाही ना शासनाला नाही, मात्र कायदा काय सांगतो हे आपल्याला सांगायचं आहे काही पुढच्या मिनिटामध्ये. आजचा जो मसुदा आहे शासनाने दिलेला काल मराठा समाजाच्या मुंबईमध्ये गेल्यानंतर, त्याचा नेमका कसा फायदा झाला आहे कायदेशीर पद्धतीनं आपल्या समाजाला, याबद्दल थोडक्यात सांगाल सर?
मला असं वाटतं की या मसुद्याचा मराठा समाजाला काहीही फायदा झालेला नाही आणि मी एकदम स्पष्टपणे सांगतो की हा मसुदा जो आहे तो फक्त एक नियम दुरुस्तीसाठी मसुदा समोर आणलेला आहे आणि त्याच्यावरती हरकती बोलवलेल्या आहेत. त्या मसुद्यामध्ये जे 2012ला जे नियम केलेले आहेत तर त्या नियमामध्ये दुरुस्ती सुचवलेली आहे आणि कलम ज प्रमाणे त्याच्यात सगळे सोयऱ्यांची व्याख्या ही त्याच्यात नमूद करायची आहे. त्या सगळे सोयऱ्याच्या व्याख्यामध्ये त्यांनी जे सांगितलं की तुमचे वडील, आजोबा, पुतणे यांचे संबंधातून, पण त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की पॅटर्नल साईड म्हणजे याच्या संदर्भातले लग्न संबंधातून झालेले जे संबंध आहेत तर त्याचे सगळे सोयरे, एवढाच त्याचा अर्थ आहे. मराठा समाजाला जर कोणी असं म्हणत असेल की हे फक्त मराठा समाजासाठी केलेली अमेंडमेंट आहे तर हे सपशेल चूक आहे. ते नोटिफिकेशन जर बघितलं, त्याचा अभ्यास जर केला तर माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की जे शेड्यूल कास्ट, शेड्यूल कास्ट किंवा OBC जे आहेत त्यांना सगळ्यांना या नोटिफिकेशनचा फायदा होणार आहे. म्हणजे ज्यावेळेस आम्ही कोर्टात केसेस चालवतो, म्हणजे एखादा शेड्यूल ट्राईबचा माणूस आहे तर त्याला सुद्धा बऱ्याच वेळा त्याची व्हॅलिडिटी घेण्यासाठी खूप अडथळे निर्माण येतात. म्हणजे ते अडथळे असे असतात की एखाद्या फॅमिलीचं कास्ट सर्टिफिकेट निगेटिव्ह झालं, तो सगळे सोयऱ्याच्या व्याख्येत येतो, त्याची व्हॅलिडिटी असते कदाचित, जवळच्या नातेवाईकांची व्हॅलिडिटी असते, पण ह्या माणसाला त्याचा बेनिफिट होत नाही. तर ज्यांना ऑलरेडी रिझर्वेशन आहे त्यांना या गोष्टीचा जास्त फायदा होऊ शकतो, पण मराठा समाजाला याचा काडीचाही फायदा होणार नाही असं माझं वैयक्तिक मत आहे.
पण जो काही मसुदा आता सांगितलेला आहे, 16 तारखेपर्यंत हरकती मागवल्यात, कशा हरकती केल्या जाऊ शकतात ओबीसी किंवा मग इतर कुठल्या समाजाकडून कशा हरकती या मसुद्यावर मागितल्या जाऊ शकतात, केल्या जाऊ शकतात?
नाही, खरं जर बघितलं तर हा जो सगळे सोयरे हा जो शब्द आहे, म्हणजे आता आपण बरंचसं त्याला विरोधही बघतोय की वेगवेगळ्या समाजातून ह्या नोटिफिकेशनला हरकती ओरली प्राप्त होतात, पण त्यांनी पण ते नोटिफिकेशन बघितलेलं नाही. खरं तर ते ओबीसी समाज जो आहे त्यांच्याच फायद्याचं ते आहे, शेड्यूल कास्ट समाजाच्या फायद्याचं ते नोटिफिकेशन आहे, कारण त्यांना सगळे सोयरे ह्या व्याख्यात त्यांचे बसणारे जे नातेवाईक आहेत इतर ते सगळे त्याच्यात येणार आहेत. आणि त्याच्यात मराठा समाजाचे जे नातेवाईक आहेत, कारण मराठ्याला रिझर्वेशन नाही, पूर्वी नाही नव्हतं आणि आताही नाही, रिझर्वेशन आहे ते कुणबी समाजाला. तर कुणबी समाजाचे जे नातेवाईक आहेत, म्हणजे भूमिका अशी होती की मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळण्याची जी भूमिका होती ती आता दुर्लक्षित झालेली आहे आणि आता आपण कुणबी समाजाच्याच आरक्षणाला बळकटी देतोय हे याच्यातून स्पष्ट होत आहे.
दुसरी गोष्ट, भुजबळांचं म्हणणं होतं काल, म्हणजे जरी त्यांचं राजकीय आपण नाव घेत असलो तरी त्यांनी कायदेशीर बोललेलं आहे, त्याच्यावर बोलायचं आहे की जे कुणबी होतील आता ह्या नोंदींप्रमाणे, मात्र त्याच्यानंतर कुणबी झाल्यानंतर जे EWS 10% आरक्षण आहे ते संपणार आहे, म्हणजे कसं संपेल ते काय सांगता येईल त्याबद्दल?
ॲक्च्युली EWSचं जे रिझर्वेशन आहे ते अशा लोकांना उपलब्ध आहे की ज्यांना रिझर्वेशनच नाही. म्हणजे जे ओपन कॅटेगरीतले जे आहेत त्यांनाच फक्त EWSचं रिझर्वेशन मिळतं. बाकी जो समाज आहे ज्यांना रिझर्वेशन आहे, SC, ST, OBC यांना EWSचं रिझर्वेशन उपलब्ध नाही. तर त्यांचं जे म्हणणं आहे की रिझर्वेशन दिल्यानंतर, तर ते तसंही रास्त आहे. म्हणजे मराठा समाजाला जर तुम्ही रिझर्वेशन दिलं तर EWSचं रिझर्वेशन त्यांना मिळणार नाही, हे त्यांच्या म्हणण्यात तथ्य आहे आणि ही कायदेशीर गोष्ट सर्व मान्य आहे.
बरं, कालचा जो हा मसुदा देण्यात आलेला आहे या मसुद्यानुसार समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं अशा प्रकारची मागणी, म्हणजे 57 जे काही लाख नोंदी सापडल्यात त्यानुसार देण्यात यावं, त्याचा वास्तवात फायदा होणार आहे का? कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे का? ते व्हॅलिड ठरणार आहे का? त्याच्या व्हॅलिडिटीसाठी काय नेमके प्रोसेस असणार आहे?
ॲक्च्युली कसं आहे की आपण मंडल कमिशनचा जो रिपोर्ट पाहिला तर त्यामध्येच कुणबी या समाजाला रिझर्वेशन आहे. म्हणजे कुणबी समाजाची मागणी नवीन नाही, त्यांना ऑलरेडी रिझर्वेशन आहे. हा, मराठवाड्या भागात कुणबीचं रेकॉर्ड सापडत नव्हतं, कदाचित ते निजामकालीन असल्यामुळे ते मिळू शकत नसेल. पण तुम्ही जर पश्चिम महाराष्ट्रात बघितलं तर बऱ्याचशा कुणबीचं सर्टिफिकेट दिलं जातं, त्याची व्हॅलिडिटी होते. त्याचं कारण असं आहे की इंग्रजांनी जे रेकॉर्ड मेंटेन केलेलं आहे त्याच्यात कुणबीचं प्रचंड रेकॉर्ड उपलब्ध आहे आणि ते तसं मिळतं आहे. मराठवाड्यात जो प्रश्न आहे की रेकॉर्ड मिळत नव्हतं आणि आता ते मिळायला लागलं, तर त्या बेसिसवरती रिझर्वेशन मिळणं हा तर कायदेशीर अधिकारच आहे, फक्त रेकॉर्ड नव्हतं म्हणून ते दिलं जात नव्हतं, पण ज्याचं रेकॉर्ड उपलब्ध आहे त्याला ते मिळणं क्रमप्राप्त आहे. म्हणजे त्याच्यात नवीन गोष्ट अशी काहीच नाही. हा, फक्त कोणी ॲजिटेशन केलं असेल, कोणी आंदोलन केलं असेल आणि त्याच्यातून जनजागृती होऊन जर ते रेकॉर्ड मिळायला लागलं असेल तर ही चांगली गोष्ट आहे, कारण तो समाज कुणबी जो आहे OBC त्यांनाही ते पात्र असताना रेकॉर्ड नसल्यामुळे जर त्यांना वंचित ठेवलं गेलं असेल तर ते पण चुकीचंच आहे.
सदावर्ते यांनी सुद्धा एक प्रश्न उपस्थित केला की जे कुणबी प्रमाणपत्र मराठवाड्यापुरते जरी दिले त्यालाही चॅलेंज केलं जाऊ शकतं. इथलाच आपला संभाजीनगरचा एक त्यांनी दाखला दिलेला आहे, जज साहेब होते न्यायाधीश, त्यांचा दाखला दिलेला आहे की ह्याला चॅलेंज केलं जाऊ शकतं, या मराठवाड्यात अंतर्गत येणाऱ्या कुणबी प्रमाणपत्राला सुद्धा चॅलेंज केलं जाऊ शकतं, ते सुद्धा टिकणार नाही की त्यांच्या जजमेंटनुसार मराठवाड्यातले जे काही मराठा समाजाचे लोक आहेत ते कुणबी ठरत नाहीत असं त्यांचं म्हणणं होतं.
असा कोणताही निकाल नाही. हा प्रत्येक निकाल जो आहे ना तर तो वैयक्तिक कास्ट सर्टिफिकेटवरती अवलंबून असतो. म्हणजे पूर्वी त्यांनी असं सांगितलं असेल की व एक निकाल असा झाला होता आणि त्यांनी ते सर्टिफिकेट खुलताबादमधून घेतलं होतं, ते खुलताबादच्या सर्टिफिकेटची शहनिशा झाली आणि ते असं तहसीलदारनी त्यावेळेस लिहून दिलं होतं की हे सर्टिफिकेट माझ्याकडून गेलंच नाही, त्या बेसिसवरती सर्टिफिकेट ते रद्द झालं होतं. पण जनरल की असं कुणबीला सर्टिफिकेट मिळालेलं ते इनव्हॅलिडच होईल असा कुठेही कायदा नाही. नगर जिल्ह्यात किंवा पश्चिम महाराष्ट्रात जे कुणबी आहेत तर त्यांचा रेकॉर्ड उपलब्ध आहे आणि त्या कायद्याच्या कसोटीवरती ते सार्थ ठरलेले आहेत, त्याच्यामुळे ते रिझर्वेशन त्यांना मिळालेलं आहे, त्यांची कास्ट व्हॅलिडिटी झालेली आहे. म्हणजे स्क्रुटिनी कमिटीनं नगर जिल्ह्यात सुद्धा खूप स्क्रुटिनी कमिटी म्हणजे स्क्रुटिनी करून व्हॅलिडिटी दिलेली आहे, त्याच्या आधारे खूप लोक लोकप्रतिनिधी पण आहेत.
बरं बरं. आता दोन गोष्टी याच्यामध्ये आहेत. कुणबी प्रमाणपत्र जर मराठवाड्यातील, आता इतर पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भात खानदेशात आहेच, मात्र मराठवाड्याला जर मिळालं तर मराठा ही जात संपुष्टात येणार आहे का, असे काही प्रश्न उपस्थित केले जातात.
ॲक्च्युली हा खूप मोठा एक कॉन्ट्रावर्शियल विषय आहे. म्हणजे मराठा आणि कुणबी हे एकच आहे काय याचं खरं संशोधन व्हायला पाहिजे, कारण बऱ्याच ठिकाणी असा एक हे आहे की कुणबी आणि मराठा हे वेगवेगळे आहेत, म्हणजे काही ठिकाणी तशी संकल्पना असूही शकेल. मग जर तसं असेल तर कुणबीला रिझर्वेशन आहे, कुणबी मराठ्याला रिझर्वेशन आहे, मराठा कुणबी असेल तर रिझर्वेशन आहे. जर कुणबी टोटलच वेगळी जात असती तर कुणबी मराठा किंवा मराठा कुणबीला रिझर्वेशन दिलं गेलं नसतं, पण ते अस्तित्वात आहे. याचा अर्थ असा आहे की कुणबी आणि मराठा याचा जवळचा संबंध आहे, तर त्याची शहनिशा होणं गरजेचं आहे. म्हणजे आतापर्यंत जे रिपोर्ट आपण बघितले की त्याच्या खोलात जाऊन त्याची पुनर्चौकशी होणं गरजेचं आहे की मराठा आणि कुणबी हे एक आहेत काय, कारण हा खूप मोठा संशोधनाचा विषय आहे आणि त्याच्यावरती आतापर्यंत कुठल्याही शासनाने फोकस केलेला नाही. हा एक दोन रिपोर्ट आहेत, म्हणजे जे रिपोर्ट असं सांगतायत की मराठा आणि कुणबी एकच नाही, म्हणजे भाटिया कमिशनचा रिपोर्ट आहे, खत्री कमिशनचा रिपोर्ट आहे, पण त्या कमिशनमध्ये पण काय राजकारण घडलंय हे जर बघितलं, त्या कमिशनचा जर रिव्ह्यू घेतला आणि सत्यात जर गेलं तर कदाचित वस्तुस्थिती वेगळी निघू शकते. आणि मला असं वाटतं की जो मला थोडाफार अभ्यास आहे त्याच्यातून असं वाटू शकतं की मराठा आणि कुणबी हे जवळपास एकच आहे. कारण नगर जिल्ह्यात किंवा पश्चिम महाराष्ट्रात जे मराठा समजतात त्यांचेच कुणबीचे सगळे दाखले आहेत आणि मराठवाड्यातही तीच परिस्थिती आहे. तसं जर नसतं तर आत्तापर्यंत जो रोटी बेटी व्यवहार जो चालत होता कुणबी आणि मराठ्यांचा तो तो चालला नसता. तर ती एकच जात असावी असा माझा आजचा तरी अंदाज आहे.
बरं, हा मसुदा निकाली काढला जाऊ शकतो का? याच्यावर जे आहे ते चर्चा केली जाऊ शकते का विधानसभेमध्ये अधिवेशन बोलवून, आणि हे कितीपती योग्य ठरू शकतं समजा?
ॲक्च्युली हा काय कायदा नाही आहे, हा नियम आहे आणि हा नियम महाराष्ट्र शासनाने बनवायचा आहे. नोटिफिकेशन त्यांनी काढलेलं आहे आणि हरकती त्याच्यावरती बोलवले आहे की सगळे सोयरेची व्याख्या आम्हाला अशी करायची आहे, तर त्याच्यावरती हरकती मागवल्या. त्या हरकतीची सुनावणी होऊन किंवा त्याला काय योग्य तो संदर्भ बघून त्याची व्याख्या पुनर्गठित होऊ शकते.
आता सगळे सोयऱ्यांचे एक मला सामान्य लोकांसारखा प्रश्न विचारायचा आहे की सगळे सोयरे म्हणजे नेमके कोणाला हे ह्याचा लाभ मिळणार आहे जर हे निकाली काढलं किंवा मग ह्याचा नियम झाला हा तर?
कसं आहे की आता त्यांनी जे सगळे सोयऱ्याची व्याख्या केलेली आहे की तुमचे वडील, आजोबा, पुतणे, चुलते यांच्या विवाह संबंधातून झालेले नाते, पण त्यांनी त्यात एक अडचणीचा शब्द असा टाकलेला आहे की पितृसत्ताक पद्धतीनं. म्हणजे पूर्वी जे होतं की from paternal side blood relation, अर्थ त्याचा तसाच निघू शकतो. त्याला आईकडचे नातेवाईक म्हणजे मावशी आहे किंवा आत्या आहे याचा रेफरन्स होऊ शकणार नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणजे जे अभिप्रेत आहे की आईकडचे नातेवाईकांचं जर व्हॅलिडिटी असेल, आत्याकडच्या नातेवाईकांची जर व्हॅलिडिटी असेल तर त्याचाही बेनिफिट मिळायला पाहिजे. तसं होणं या रूलमधून शक्य नाही असं माझं मत आहे.
शेवटचा प्रश्न आहे, ह्या ज्या नोंदी सापडल्यात आता यांच्याकडे नोंदी आहेत सांगितलं 57 लाख, मात्र मराठवाड्यामधले अनेक जिल्हे आहेत, तालुके आहेत, तर तिथं एकही नोंद सापडलेली नाही. स्वतः आंदोलन करते जरांगे यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. जर त्यांच्याकडे नोंदी नसतील तर ह्याचा लाभ त्या लोकांना होणार आहे का की ज्यांच्याकडे नोंदीच अजिबात कुठलीच नोंद नाही त्यांना ह्या आरक्षणाचा किंवा मग कुणबी प्रमाणपत्राचा लोन जे काही फायदा तो कसा मिळणार आहे?
ज्यांच्याकडे नोंदी नाहीत त्यांना या नियमाचा कुठलाही फायदा होण्याची शक्यता नाही. म्हणजे ते कुणबी असो की ते SC असो की ST असो, म्हणजे उदाहरणार्थ एखादा SC असेल, त्याच्याकडे नोंद आहे SCची, त्याच्या जवळचा नातेवाईक हा व्हॅलिडिटी घेतलेला माणूस आहे आणि तो सगळे सोयरेच्या व्याख्येमध्ये येत असेल तर त्याला त्याचा बेनिफिट होऊ शकतो. पण मराठा या जातीला रिझर्वेशन नाही.
कुणबी जातीला रिझर्वेशन आहे एखादा आणि आज आपण जर असं म्हणत असेल की कुणबी आणि मराठा हे वेगवेगळे जाती आहेत असं जर तुम्ही गृहीत धरलं तर एखाद्या कुणब्याचं मराठ्याबरोबर लग्न झालं किंवा मराठ्याचं कुणब्याबरोबर लग्न झालं तर त्या बेसिसवरती मराठ्याला रिझर्वेशन देणं हे थोडं गैरकायद्याचं होईल असं माझं म्हणणं आहे. त्याच्यामुळं जी पहिली भूमिका होती की मराठा आणि कुणबी हे एकच आहेत आणि मराठ्यांना कुणबीतून रिझर्वेशन दिलं पाहिजे, हीच भूमिका रास्त आहे असं माझं वैयक्तिक मत आहे.
नक्कीच, धन्यवाद सर. तर जे काही सपकाळ सर आहेत अत्यंत महत्त्वाच्या आणि सविस्तररित्या या ठिकाणी जे आहे ते आपल्यासोबत चर्चा केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी त्यांनी बोलून दाखवलं की कुणबी आणि मराठा या दोघांचे जे काही गुंता जो आता समोर येत असलेला आपल्याला पाहायला मिळतो, कुणबी मराठा की मराठा म्हणजे ह्या दोन वेगवेगळ्या जातीत का, याचं संशोधन होणं गरजेचं आहे. आणि त्याला जो आहे तो ह्याचं जर संशोधन झालं तर येणाऱ्या काळामध्ये आरक्षण देण्यासाठीचा जो काय आहे तो प्रक्रिया याच्यामध्ये फार मोठा फायदा होऊ शकतो. दुसरीकडं ज्यांच्या नोंदी नाही आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा या प्रक्रियेचा लाभ अजिबात होणार नाही, मात्र त्यामुळे ते लोक वंचित राहणार आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुन्हा एक या ठिकाणी जी काही दुरुस्ती आणि महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगितलेला सरांनी की जे कोणी या आरक्षणामध्ये येणार आहेत त्यांची जी काही व्हॅलिडिटी आहे ती व्हॅलिडिटी जो कशा प्रकारे केली जाऊ शकते कायदेशीर पद्धतीनं, ते जर व्यवस्थित पद्धतीनं जर केलं तर त्यांच्यासाठीच हे फायदेशीर ठरू शकतं. मात्र जे काही कालचा जो काही मसुदा आहे शासनाचा, तो मसुदा जो आहे तो कुठल्याही प्रकारचा कायदा किंवा काही नाही आहे, हा एक नियम आहे आणि त्याच्यावर चर्चा विचार विनिमय केला जाणार आहे आणि ते नंतर अंमलात आणलं जाणार आहे. मात्र सध्या तरी शासनाने जे काही GR किंवा मग ते काही काढल्याचं असं सांगितलं जातं आहे, तो कुठल्याही प्रकारचा GR नाही, ही नियम आहे, मसुदा आहे, याच्यावर चर्चा केली जाणार आहे, हरकती मागवल्या जाणार आहेत आणि हरकती कशा प्रकारचे येतात त्याच्यावर काय नेमके निर्णय घ्यायचे हे नंतर ठरवलं जाईल आणि त्याच्यानंतर हे निकाली काढलं जाईल असं या ठिकाणी कायदेशीर पद्धतीनं जे आहे ते.
किंवा शासनाने जे आज काल घोषित केलंय की मराठा समाजाला आम्ही रिझर्वेशन दिलंय, म्हणजे ते मराठा समाजाला रिझर्वेशन दिल्याचं नोटिफिकेशन अजून अस्तित्वात नाही. त्यामुळं जो समजा आंदोलनाचा जो भाग होता की मराठा समाजाने आता रिझर्वेशन मिळालं म्हणून शांततेची भूमिका घ्यायला पाहिजे, खरं तर हे सगळं सनदशीर मार्गाने आणि शांततेनंच होऊ शकतं, परंतु शासनाने ही मराठा समाजाची पूर्णपणे दिशाभूल केलेली आहे असं माझं स्पष्ट मत आहे. कारण कुठंही मराठा समाजाला रिझर्वेशन दिलेलं नाही, नियमात सुद्धा मराठा समाजाला रिझर्वेशनची तरतूद केलेली नाही आणि तसं होणं किंवा तसं देणं हे शासनाच्या अखत्यारीच्या सध्या तरी बाहेरचा विषय आहे. त्याच्यामुळे ही फक्त जनतेच्या डोळ्यात धूळ फेकण्याचा विषय आहे असं माझं मत आहे.
नाही, मला एक पुन्हा आणखी प्रश्न आठवला या ठिकाणी, जे आता कुणबी प्रमाणपत्र आत्तापर्यंत 37 लाख, म्हणजे कालच्या जे मुंबईच्या मोर्चामध्ये सांगितलं जरांगे पाटलांनी की 37 लाख इश्यू केलेत सर्टिफिकेट, ते कसे केलेत, कुठून केलेत, काय व्हॅलिडिटी त्याच्यानंतर होणार आहे का, ते कधी कमी पडणार आहेत का? एक विषय असाही आमच्या लक्षात आला की एक व्यक्ती नोकरीला लागला होता आणि त्याचे सर्टिफिकेट हस्तक्षेप घेण्यात आला ते व्हॅलिड ठरलं नाही, नोकरी गेली, असं होऊ शकतं भविष्यामध्ये हे 37 लाख दिलेले?
अशा खूप केसेस होत असतात कोर्टात. आम्ही पण बघतो की हे फक्त कुणबीच्याच बाबतीत होईल असं नाही. हे सगळ्या एखाद्याने शेड्यूल कास्टचं सर्टिफिकेट काढलं, त्यांनी इलेक्शन कॉन्टेस्ट केलं किंवा तो मेडिकल कॉलेजला गेला आणि नंतर असं सापडलं की तो शेड्यूल कास्टचा नाही आहे. तसंच कुणबीच्या बाबतीत सुद्धा होण्याची शक्यता आहे. म्हणजे बरेच ज्यांना बेनिफिट उपलब्ध नाही असे लोक कुणबीचं सर्टिफिकेट घेतील आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ते स्क्रुटिनी कमिटीकडून व्हॅलिड होणार नाही किंवा व्हॅलिडिटी झाली आणि एखाद्या अपोजिट साईडनं जर ते न्यायालयात चॅलेंज केलं तर ती व्हॅलिडिटी रद्द होऊ शकते. कारण फक्त व्हॅलिडिटी आणि सर्टिफिकेट घेणं हे महत्त्वाचं नाही आहे, तर ती स्क्रुटिनीच्या पात्रतेत जाऊन त्याला सर्व कायदेनिशी शाबित करून ती व्हॅलिडिटी टिकणं हे महत्त्वाचं आहे. नुसतं सर्टिफिकेट 57 लाख कागद सापडले म्हणून समाधान व्यक्त करायची गरज नाही, त्याची व्हॅलिडिटी पण व्हायला पाहिजे.
म्हणजे हा रस्त्यावरचा लढा जरी थांबलेला असला तरी कायदेशीर लढा हा कायम सुरू राहणार आहे, संपलेला नाही आहे.
कायदेशीर लढा हा कधीच संपणार नाही, कारण प्रत्येकाला ज्याला व्हॅलिडिटी घ्यायची आहे त्याला प्रत्येकाला स्क्रुटिनी कमिटी समोर जायचं आहे, प्रत्येकाला त्याचा एव्हिडन्स लीड करायचा आणि त्याच्यानंतर दिलेलं सर्टिफिकेट जोपर्यंत स्क्रुटिनी कमिटी व्हॅलिड करत नाही तोपर्यंत त्याला काहीही ऑथेंटिसिटी नाही. आणि एकदा व्हॅलिडिटी झाली तर ती पण अंतिम आहे असं समजायचं कारण नाही, कारण एखाद्याने जर ती व्हॅलिडिटी उच्च न्यायालयात चॅलेंज केली तर अशा व्हॅलिडिटी रद्द होऊ शकतात आणि रोज उच्च न्यायालयात तशा रद्द पण होतात.
नक्कीच. छोटासा एक दुसरा प्रश्न आहे, थोडक्यात उत्तर द्याल. कायदेशीर प्रक्रियेमध्ये कुठल्या एखाद्या गुन्ह्याचे गुन्हे अशा प्रकारे केलेले आहेत, म्हणजे त्यांनी आश्वासन दिले की सगळे गुन्हे मागे घेतले जाऊ शकतात का? म्हणजे हाच मुद्दा नाही, कुठल्याही आंदोलनातले गुन्हे असे कायदेशीर पद्धतीने मागे घेतले जाऊ शकतात का?
राजकीय आंदोलन जर असेल तर त्यामधले गुन्हे मागे घेऊ शकले जाऊ शकतात, कारण ते राजकीयच पाहिजे. पण राजकीय आंदोलनाच्या पाठीमागं बरेचसे जे क्रिमिनल प्रवृत्तीचे जे लोक आहेत तर ते वेगवेगळे गुन्हे करत असतात आणि असे गुन्हे मागं घेणं हे सरकारच्या सुद्धा अखत्यारीच्या पलीकडचा विषय आहे. कारण ज्यावेळेस पब्लिक प्रॉसिक्युटरला गुन्हा मागं घेण्यासाठी जो अर्ज द्यावा लागतो तर त्यावेळेस कोर्टाकडून त्याची शहनिशा होती की या गुन्ह्याचं स्वरूप काय, म्हणजे ते राजकीय असेल तर शक्य आहे, पण राजकीयच्या पलीकडे जाऊन पोलिसांना काही मारहाण झाली, आता जशा जाळपोळी झाल्या, असे गुन्हे मागं घेणं थोडं अडचणीचा विषय.
नक्कीच. धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद आपले आणि सविस्तररित्या माहिती दिलेली आहे. गुन्हे मागं घेणे ही काही कायदेशीर प्रक्रियेमध्ये बसणारी गोष्ट नाही, राजकीय असतील तर शक्य आहे. मात्र या सगळ्या गोष्टी फार गुंतागुंतीच्या झाल्या आहेत, आरक्षणच फार गुंतागुंतीचं झालेलं आहे. शासनाकडून काहीही पदरात पडलेलं नाही, ठोस भूमिका कुठल्याही प्रकारची घेण्यात आलेली नाही, कुठलंही सर्टिफिकेट इश्यू किंवा मग कुठल्याही प्रकारचं आरक्षण मराठा समाजाला दिलेलं नाही. असं असताना सुद्धा जल्लोष करण्यासाठी सांगले सरकारने जे आहे ते सांगितले अत्यंत चुकीचं आहे असं वकील साहेबांच्या म्हणण्यावरून आपण म्हणू शकतो. मात्र आता येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारची ही प्रक्रिया पूर्ण पाडणार आहे सरकार हे पाहणं महत्त्वाचं आहे. आंदोलन चालूच राहील असंही आंदोलनकर्ते जरांगे पाटील यांनी सांगितले. मात्र ते कुठपर्यंत आंदोलन करतायत आणि करतायत की नाहीत? गेल्या अनेक दिवसांपासून ते आंदोलन करत होते, मात्र कुठल्याही प्रकारचे वकील त्यांच्यासोबत नव्हते आणि काल सुद्धा त्यांच्यासोबत वकील चर्चेमध्ये आणि नंतर आपल्याला हे मसुदा दिलाय हे सांगण्यासाठी सुद्धा वकील त्यांच्यासोबत नव्हते. मला असं वाटतं की वकिलांच्या सगळ्या टीमनं या सगळ्या गोष्टी कायदेशीर पद्धतीनं सांगितल्या पाहिजे, जशा सपकाळ साहेबांनी सांगितल्या, आणि ती समाजाची गरज आहे, समाजाचं प्रबोधन होणं गरजेचं आहे. कायदेशीर प्रक्रिया समाजाला सुद्धा त्या त्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, तरच ती प्रक्रिया जी आहे ते पूर्ण झाल्याचं सगळ्यांना समाधान लागेल आणि शासनाला सुद्धा येणाऱ्या काळामध्ये फसवणं सोपं जाणार नाही. ही जर माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली तर या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. कॅमेरा पर्सनसह मी Sangram Dhanwe, Marathi Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar, Aurangabad.